नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb ankita vlog. आज आपला चॅलेंजचा पहिला दिवस आहे. आज सकाळ सकाळ उठलोय, आंघोळ केली, कारण आपल्याला बघा दाढी तुम्हाला दिसतच असून जरा जास्त पिकलोय आपण कमी वयात, त्याच्यात काही विषय नाही. पण दाढी करायची आहे का कार्यक्रमाला जायचं, कोणत्या कार्यक्रमाला जायचं हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला चिया पितो, लय गार लागते सकाळ सकाळ. आमच्याकडे वातावरण लय भंगार झाले बघा. तुमच्याकडे आहे का थंडी ती कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर आभाळ येते. ह्या चिया प्यायला. पदाची निवडणूक आहे, दिलं तुम्ही निवडून तर येईन निवडून. मग मी माझं काय वाहून जायचं तेव्हा आता. वातावरण थंडी जायची, पाऊस काय येतोय. दूध घालून आला, दूध घालून. चला मला जायचंय, ते ये सोडील साखर पुढे ना. आम्ही मारी बाई पळ मोर पळ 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 कशी पळते. दाढी करून आलोय. चला आता गाय बांधत बघा. आकाने मोर गाय घेतली, एक गाय फुकाट गावरान गाय. बाबा हांब्या बांधून आला. आपण एक गावरान गाय ना फुकाट दिली पिनू आबाला. गिरायक नाही म्हणलं पाळीन तरी दोन्ही ना. वातावरण किती भारी आहे ना मित्रांनो. कांद्यावर रोग नाही पडणार, काही नाही, कसल्याच पिकावर रोग नाही पडणार, शेतकऱ्याचा फायदाच फायदा होईल. आई तिच्या आईला लावली वातावरणाने, पण उन्हाळा चालू आहे का पावसाळा काहीच कळा नाही. तो काका काय म्हणते वातावरण बघा राव तुम्ही, काय पावसाळा आहे का काय काकाना झाला ना पार कान पिळकोट्या पळू पळू पडून थ्रिप्स वर औषध मारू मारू. दाढी केली काय का बाई मी? कुठे दाढी केली का दाखव बोल. दाढी चोळी द्या माझे बाबू. पपी घे.
बावड्या करण्याला काय करतो?
काय म्हणजे काय मित्रांनो, लग्नानंतर पहिल्यांदाच आपण पांढरा ड्रेस घातलाय. कसा दिसतोय सांगा. आमचे पोरं बघा. चला ना बिभीषणचा फोन आला, काय म्हणतो बघू. आलोय मित्रांनो इथं मिलिंदची वाट बघतोय जाण्यासाठी तिकडं कार्यक्रमाला. पण मिलिंद गावात आहे का शिकवतोय काय माहिती. मग त्यांनी गाडी कुडून घातली बोक्यानी. बघा मित्रांनो, साखरपुड्याला निघालोय. ह्याचाच ओरगा नाही, जेवायला जाऊ वाटतं आम्ही. पुढं नाही मिलिंद व्हायचा इतक्या लवकर ना.
साखरपुडा नाही व्हायचं.
बघ की माग व्हिडिओ देशील. अरे बघ मग तुझ्या ID तर डायरेक्ट फोटो टाकल्यावर आणि असं मग ह्याला नवर देव आहे आमच्याकडे, पोरगी असली तर बघा फक्त.
बघायचे.
हा पटकुनी बघा आणि कॉन्टॅक्ट करा. आम्ही काय जाती धर्म मानित नाही तर. होय, आम्ही काय जाती धर्म मानित नाही तर. भूक लागली होती याला सोन्याला, मग आणलं नाश्ता करायला. कसं असतं.
अडीच वाजल्यात. मिले होईन का आज कार्यक्रम सांग?
होईन ना.
मित्रांनो, विषय काय झालाय, 12चा टायमिंग होता साखरपुड्याचा, आता वाजल्यात 3:30. आपल्याला जायचंय बाजार करा कोळ धरणला. आकाचा फोनवर फोन, किंवा आपला मिलू बघा कसा लपतोय गेले बाहेर. तो म्हणला चल आता जाऊ साखरपुडा बघू, मग नंतर लग्नाला राहू, आदल्या दिवशी येऊ. मग चाललो. चला तर मग आता गाडी हाणतो जरा पास, आता पडून आलोय. आता घरी कपडे बदलावं लागते, पांढरे कपडे लय मुळे त्यात बेकार. परू.
काय म्हणतात बाकी पाहुणे गेले.
बाई थांब, परू चल. झोपेतून उठलं वाटतं. आता बाई जेवण करते, बाई जायची शाळेकडे, आकाईन मग जायचंय बाजारासाठी आलोय. मम्मी माय मा काय सोपं आहे काय झंझट. चला मित्रांनो, आता निघालो आम्ही कुळधरणला बाजाराला. परी रडत या का तर मी बूट घालावत म्हणून बाजारात आलोय. किती घ्यायच्या का?
बरोबर. दहाला अर्धा, दहाला अर्धा, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो.
बाजारावरून आलो मित्रांनो, आता जायचे गुरं आणायला. मित्रांनो, एक गडे माणूस 8 दिवस जेवढा काम करून दमत नाही ना, तेवढं बाया माणूस फक्त एक दिवस बाजार आणून तेवढं दमत आहे. बघा, हे आजचं सत्य आहे, आजचं ज्ञान माझं. बाजारावरून आलोय मित्रांनो, बाजारावरून आलोत. साखरपुड्यावरून तिकडून मधूनच आलोत, बाजारावरून आलोत. आता पण आपलं काम राहिलंच नाही आणि ते काम कोणतं माहिती? गोर बघा, आका गायपाशी गेली सोडाय, मी आलोय गायपाशी, चाललोय आता सोडायसाठी. लय पळापळी मागे. आणि उद्याच्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महानिर्वाण दिन आहे. त्यांच्यामुळेच आज माणसात येत, नाही तर ही ही सुद्धा नसतं भेटलं. आणि व्हिडिओ काही काढायची मध्ये माझी कुठंतरी असतो खोपच्यात झाडू लावून कमराला. त्यांचीच पुण्य आहे आपलं. लय अवघड होतं आमचं, त्या माणसाने आमचं सोनं केलं, देव माणसाने. तुला बोलवलं काय करायची? चहा प्यायचा? कशाला बोलवलं मग? भूक लागली पण आता गावात जायचं बिभीषण बरं. आणि मग अंकिता चहा केला का? मग जाऊ दे, मग गावातून येतो मी तोवर.
मित्रांनो, मी आणि बिभीषण जेवायला चाललो आता हॉटेलवरती. बिभीषणचा बड्डे त्याच्यामुळं. ठसका काय येतोय? चहा पिली का तू? चहा पिली? कालून चालले मित्रांनो. अंकिता, मी सकाळ धरून जेवलेलो नाही. मग भजे आणि चपाती ती खायला. आता चहा प्यायला द्यायचं असला ती बघा ही काल बाजार दिवस असला आणि भजे आणि चपाती खाल्ली नाही तर बाजार असल्यावानीच वाटत नाही. बघा भजे आणि चपाती गरमागरम. कोणाकोणाला रविवार बाजारच्या दिवशी भजे खाल्ल्याशिवाय जमत नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असं घरच्यांबर जेवायला निवांत फक्त गावाकडे भेटतं. आता मी पुण्यात काम केलंय, एक आलं शिपवरून की दुसरं घरातलं ड्युटीवर जातं. सुट्टीच्या दिवशीच फक्त गाठ पडली तर पडते. कंपनीवाल्यांचं तर कधी कधी सुट्टीच नसती, पेमेंट वाढून देतात आणि या सुट्टीच्या दिवशी पण कामाला. बाजार रे खात्यात बीळ बीळ भजे बिजे. 8 दिवस काम करायचं आणि एक दिवस घालवायचं. गेल्यावर कोणाच काय नाही ते आपण.